नमस्कार.
तुम्ही कोणाकडे आले होते?
गणेश भाऊ.
गणेश
गणेश भाऊकडे आले होते. तुमचं नाव काय आहे?
लक्ष्मण गोंगे.
लक्ष्मण गुंगे.
गोंगे.
इकडे पहा.
अं, तालुका कोणता आहे आपला?
सिल्लोड.
सिल्लोड.
हा.
अं, तुम्ही राहता कोणत्या ठिकाणी? सिल्लोड सावखेड्यामध्ये सिल्लोड जिल्हा आहे का?
सावखेडा, सावखेडा. हा, नाही, संभाजीनगर.
तालुका आणि जिल्हा संभाजीनगर. तर आज तुम्ही किती काही घेतल्या माझ्याकडून?
चार.
चार गाई.
तुम्हाला काही अशी व्यवहारात जबरदस्ती?
नाही नाही.
नाही ना?
बिलकुल नाही काहीच.
व्यवहार कसे वाटले तुम्हाला?
एकदम भारी हा.
नंबर एक यावर.
तुम्ही म्हणले त्या किमतीत तुम्हाला काय भेटले का?
भेटल्या.
तुम्हाला कशा कशाची बोली द्यायला आपण?
म- मायांची सडची.
मायांची आणि साडाची. जे काय असेल ते आपण डोळ्यासमोर पाहून घेतो का का गाय किती दूध देणार आहे, काय देणार आहे या कंडिशनवर, बरोबर आहे ना?
हा.
हो.
तुम्हाला इथपर्यंत आपली बोली चालली आहे. तुम्हाला मार्केटमधून आपण पावते वगैरे बनवून दिले.
बनवून दिले.
तुम्हाला तुम्ही किती लांब जा, किती लांबचा प्रवास असू द्या, तुम्हाला काहीच भेव नाही.
हा, हा.
तुम्ही घरून पिकअप घेऊन आलेले होते, तुम्हाला एक इथून पिकअप करून दिला.
हा, हा.
तर लांबून येणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगशाल आमच्या विषयी?
नाही, चांगलं आहे.
माहिती चांगली देऊ किंवा यावर विचार.
व्यवहार चांगला आहे. तुम्ही माहिती चांगली, राहण्याची व्यवस्था आहे, सोबत राहिले.
राहण्याची व्यवस्था आहे, सोबत राहत्या. काही ग- अ, आपल्या गाडीत टाकूपर्यंत सोबत राहते ते आणि पुढची आम्ही त्याच्या इकडे एखाद्या वेळेस गाईची काही खराबी आली सड माया.
हा. गाडी.
तर इथपर्यंत आपली बोली चालली आहे तुम्हाला.
हो.
हा.
तुम्ही काल आले होते माझ्याकडे मंगळवारी,
हा.
हा, काल आलो.
तर तुम्ही पूर्ण मार्केट हिंडून बघितलं.
हो.
बघितलं बघितलं.
तुम्हाला आम्ही म्हणलो का भाऊ तुम्ही हेच गाय घ्या तीच
नाही
नाही नाही
घ्या?
नाही नाही.
नाही नाही नाही,
नाही नाही नाही.
तुमच्याकडून आम्ही
नाही नाही नाही.
आमच्यावर
कमिशन किती घेतलं?
हा.
जबरदस्ती केलीच नाही तुम्ही.
कमिशन किती घेतलं तुमच्याकडून आम्ही बोलून
कमिशन घेतलेच नाही.
काय ते तुमच्या कमिशन.
कमिशन.
एक हजार रुपये कमिशन
हा,
एक हजार.
घेतलं गाय मांग, बरोबर आहे ना?
हा.
हा हा.
एक हजार नाही, साडेसातशेच घेत.
हा सर.
साडे साडेसातशे.
साडेसातशे रुपये. आता तुम्ही चार गाई घेतल्यामुळे आपण साडेसातशे घेतले.
हा हा.
तर व्यवहार कसे झाले आमचे?
नाही, भारी आहे.
व्यवहार व्यवहार ओके मध्ये केला.
समजा गोष्टी क्लिअर आहे. आम्ही आता कालचं रुनेली जेवा खावाची व्यवस्था पूर्ण पद्धतशीर, काहीच टेन्शन नाही.
सगळं चहा पाणी आंघोळीला.
काही टेन्शन नाही ना?
नाही.
नाही नाही.
पण
आ, या चार गाया दाखवा स्वांबू.
भाऊसाहेब आपल्याला एक व्हिडिओ आपल्याला स्टेटस यायचं.
हा हा ना आपला.
ये ये सेंड करून आपण ये ये.
नाही नाही, हे नाही हे बोलेल.
काय ते?
मग बोलू दे ना.
हा.